नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात मंडळी? तर आई जगदंबेच्या कृपेने सुखी, समाधानी, आनंदी आणि मुख्य म्हणजे निरोगी असाल अशी आशा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी मी आहे सौ प्रीती गजानन काटकर आणि तुम्ही पाहतात प्रीती कोट्स आणि व्लॉग्स यूट्यूब चॅनल. तर मंडळी, आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक मी लिहिलेला नवीन लेख. त्याचं नाव आहे थेंबे थेंबे तळे साचे. थेंबे थेंबे तळे साचे ही म्हण ऐकली ना की आपल्याला ती प्रत्येक वेळी पैशाच्या बाबतीत समर्पक वाटते, पण ही म्हण फक्त पैशाशी किंवा पडणाऱ्या पावसाशी आणि तळ्याशी संबंधित नसून ती अनेक गोष्टींशी रिलेट करते. ती कशी आणि कोणत्या गोष्टींशी रिलेट करते हे नक्की पहा. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथं प्रत्येकजण मेहनत करून, कष्ट करून, कोणी नोकरी करून तर कोणी व्यवसाय करून, कोणी शेती करून, अशा प्रकारे वेगवेगळी कामे करून प्रत्येकजण आज आपल्या उदरनिर्वाहासाठी पैसे कमवत असतो. आपला उदरनिर्वाह, गरजा भागल्यानंतर राहिलेले पैसे जाता जाता आपल्या भविष्यासाठी बचत करत असतो, गुंतवणूक करत असतो. आणि ही रोज थोडी थोडी केलेली बचत, गुंतवणूक एक दिवस खूप मोठी रक्कम होते आणि ती आपल्या भविष्याची शिदोरी असते. त्यामुळंच थेंबे थेंबे तळे साचे ही म्हण पैशासाठी जास्त समर्पक ठरते. त्यामुळं थेंबे थेंबे तळे साचे ही म्हण पैशाच्या बाबतीत जास्त समर्पक वाटते, तरी देखील ही म्हण इतकीच मर्यादित नाहीये. कसं ते बघा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर नक्की करा. तर बघा, आपल्या घरातली स्वच्छतेची कामं असतात. एवढी सगळी कामं तर आपल्याला एकदम होत नाहीत, हे आपल्या सर्व स्त्रियांना, गृहिणींना माहीत आहे. तर रोज रोज एक किंवा दोन घरातली आपल्या स्वच्छतेची कामं जर केली तर एक 4 ते 5 दिवसामध्ये आपलं संपूर्ण घर आरशासारखं स्वच्छ आणि लख्ख बनून जातं. बरोबर आहे ना? तर तसंच अगदी या पद्धतीनं आपल्यामध्ये असणारे दुर्गुण म्हणजे राग असेल, लोभ असेल, अहंकार असेल, व्यसनं असतील, अशा अनेक गोष्टी आहेत, आळस असेल, ह्या सगळ्या गोष्टींना ना आपण एक एक करून एक एक करून त्या सगळ्यांचा नाश केला किंवा ते दुर्गुण नष्ट करण्याचा प्रयत्न केला तर एक दिवस आपण नक्कीच एक सद्गुणी व्यक्ती म्हणून समाजाच्या ओळखीस येऊ. अर्थात हे सर्व इतकं सहजासहजी शक्य नाहीये, पण अशक्यही नाहीये. अगदी साधं सोपं उदाहरण द्यायचं झालं असेल तर आपल्याला एखादी नवीन गोष्ट शिकायची असेल तर आपण रोज थोडा थोडा प्रयत्न करून, रोज थोडं थोडं शिकून काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये त्या गोष्टीमध्ये आपण एक्सपर्ट होतो. कोणतीही गोष्ट शिकायची असेल, अगदी सायकल चालवण्यापासून पदार्थ शिकण्यापर्यंत किंवा आपलं जे काही रोजचं काम आहे ते शिकण्यापर्यंत किंवा ऑफिसचं वर्क सांभाळण्यापर्यंत एक एक दिवस हळूहळू शिकून आपण प्रयत्न करून त्या गोष्टीमध्ये आपण एक्सपर्ट बनून जातो. अगदी त्याचप्रमाणे विद्यार्थी वर्षभर अभ्यास करतो आणि वर्षाच्या शेवटी परीक्षा देऊन परीक्षेमध्ये उत्तम गुण मिळवतो किंवा उत्तम मार्क मिळवतो. तर हे एका दिवसामध्ये होत नाही, हळूहळू प्रयत्न केल्यानंतर या गोष्टी साध्य होतात. म्हणूनच थेंबे थेंबे तळे साचे असं म्हणतात.
ही एक नाहीत, अशी अनेक उदाहरणे आपल्याला देता येतील, ज्यामध्ये हळूहळू रोज थोडी थोडी मेहनत करून असाध्य गोष्टी साध्य करता येतात, मिळवता येतात. त्यासाठी रोज थेंबा थेंबानं म्हणजे थोड्या का होईना प्रमाणामध्ये मेहनत केली पाहिजे, तेव्हा कुठं आपलं यशाचं तळ तयार होईल, जे आपल्यासाठी आयुष्यभर आपल्या कामी येईल, आपल्या उपयोगी येईल आणि जे आपलं आयुष्य सार्थकी लागेल, आपल्या आयुष्याला खरा अर्थ देईल. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी आहे का नाही किंवा आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला काय शिकायला मिळेल हे नक्की मला कमेंटद्वारे कळवा. आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओचा आस्वाद तुम्ही घेत राहाल. आणि अजून एक महत्त्वाची विनंती म्हणजे आपल्या चॅनलवरचे इतर व्हिडिओसुद्धा नक्की बघून घ्या. धन्यवाद.